पहिलं जेव्हा पांडू हवालदार जेव्हा मी गेलो तेव्हा मी बेकार होतो, बाकी काही कामधंदा नव्हता.
हां.
मी बँकेत होतो त्यावेळेला.
हम्म.
मी बँकेतून संध्याकाळी सहा वाजले की मी दादा कोंडकेच्या ऑफिसमध्ये बसायचो.
Lights, camera, action!
With kallakar shrutii.
जेव्हा लोकेश डिरेक्टर असतो तेव्हा काय घडतं?
लोकेशबरोबर मी पहिल्यांदाच काम करतोय, पण बेसिकली तो एडिटर आहे.
हम्म.
एडिटर ह्या माणसाला ना व्हिज्युअल सगळं दिसत असतं डोळ्यासमोर.
हम्म.
हा शॉट माझा इथपर्यंत जाणार आहे, इथे हा कट होणार आहे, इथं वाढणार नाही जास्ती, हा इथपर्यंतच ठेवायला पाहिजे, इथून सुरू करायला पाहिजे, इथे संपला पाहिजे, हे सगळं त्याला कळत असतं, त्याच्या डोळ्यासमोर असतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तो एडिटर असल्यामुळे त्याला त्याचा फायदा आहे त्याचा तो. यासाठी मी एडिटिंग मी शिकलोय स्वतः.
हो, काय बोलता सर?
हो, मग काय, पहिलं पहिलं जेव्हा पांडू हवालदार जेव्हा मी गेलो ना तेव्हा मी बेकार होतो, बाकी काही कामधंदा नव्हता.
हां.
मी बँकेत होतो त्यावेळेला.
हम्म.
मी बँकेतून संध्याकाळी सहा वाजले की मी दादा कोंडकेच्या ऑफिसमध्ये बसायचो.
हम्म.
एडिटिंग रूम होती ना, तर तिकडे बसून हे कसे कापतात, कुठे जोडतात, कुठे कापले यांनी, हे सगळं मी बघतो आणि कसं करतायत आणि काय करतायत.
हम्म.
म्हणून माझी ऍक्टिंग सुद्धा मी जे करतो ना ती नेहमी एडिटिंगच्या हिशोबाने असते.
हां. अच्छा.
ही आता मी इकडे ऍक्शन ऍक्शन केली आहे, पुढचा जर तुमचं हे इकडे आहे तर मला आता जर हे करायचं, मी पुढे पुढे इथे आहे तर मला आता कशी माझी ऍक्शन ठेवायला पाहिजे हे मी बरोबर त्याप्रमाणे मी करून ठेवणार स्वतःची.
हम्म. हम्म.
जोडायला प्रॉ-, प्रॉब्लेमच नाही व्हायला पाहिजे. व्ही के नाईक एडिटर होऊन गेले, शांताराम बापूंचे असिस्टंट.
हम्म. हम्म. हो हो.
त्यांचं म्हणणं असं होतं, इतके पिक्चर्स मी एडिट केले, मी फक्त दोनच माणसं अशी पाहिली की ज्यांच्या एडिटिंग करताना काडी कुठे जोडावं हे कळत नाही, असं होत नाही, किंवा कुठे काढून फेकून द्यावं हे कसं होत नाही.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणजे दोनच आर्टिस्ट, एक शम्मी कपूर आणि दुसरा अशोक सराफ.
क्या बात है सर,
मग केवढी मोठी कॉम्प्लिमेंट आहे ही.
क्या बात है यार.
Ninety three point five Red F M.
बजाते रहो.